आणि ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. आज कोकणात जो तुमच्या आमच्यासारखाच तरुण जो मुंबईत नोकरी सोडून गावाला गेलाय आणि पोटतिडकीनं सांगतोय, "कोकण वाचवा, कोकण वाचवा." तो शब्द तुमच्या, म्हणजे जे काही गाणं आहे तुमच्यासमोर गातोय. सावध करतोय कोकणाला या, अहो सावध करतोय कोकणाला या, होण्यापासून गुलाम. सावध करतोय कोकणाला या, होण्यापासून गुलाम. रानमाणूस प्रसाद गावडेला, रानमाणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम. रानमाणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम. सावध करतोय कोकणाला या, सावध करतोय कोकणाला या, होण्यापासून गुलाम. रानमाणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम. रानमाणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम. गोवा.